नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत अगदी गावरान जी तांदळीची भाजी असते की नाही, त्याची भाजी मी अगदी मस्त चमचमीत अशी करून दाखवणार आहे. तर लहान मुलं शक्यतो पालेभाजी खातच नाही, परंतु जर तुम्ही अशा प्रकारे केली ना तर 100% सांगते मी, लहान मुलं मागून मागून ही भाजी खातील. एवढी सुंदर आणि चवीला खूप छान अशी भन्नाट ही भाजी लागते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत खरोखर नक्की बघा आणि जर व्हिडिओच्या टिप्स आवडल्या तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तर इथं तांदूळजाची भाजी बघा मी अशा प्रकारे निवडून घेतलेली आहे. गावरान म्हणजे अशी बारीक पानांची ही भाजी असते. 15 मिनटं भाजी भिजत ठेवायची, त्यानंतर 2 पाण्यामध्ये स्वच्छ भाजी धुवून घ्यायची. त्यामुळे काय होतं, भाजीतली सगळी माती निघून जाते. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण 2 चमचे इतकं तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आपण सगळ्यात अगोदर हिरवी मिरची बारीक कट करून घालणार आहोत. तर इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्यात. 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्यानंतर खूप छान भाजी झणझणीत होते, परंतु लहान मुलं खाणार असतील तर 2च हिरव्या मिरच्या घाला. आणि आता त्यानंतर मिरच्या तळून झाल्यानंतर आपण बारीक चिरलेला लसूण 7 ते 8 पाकळ्या मी इथे लसणाच्या घातलेल्या आहेत. छान असं परतून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर पालेभाजीमध्ये कांदा आवडत असेल ना तर सगळ्यात अगोदर कांदा छान भाजून घ्या आणि त्यानंतर मिरची आणि लसूण घाला. आता लसूण आणि मिरची छान असं तळून झाल्यानंतर आपण त्यामध्ये संपूर्ण भाजीतलं पाणी नितळून फोडणीमध्ये भाजी घातलेली आहे. तुम्ही चिरून घेतलीत तरी चालेल, परंतु ही लहान पानांची तांदूळजाची भाजी आहे, ती नाही चिरलीत तरी काहीच हरकत नाही. आता वरून आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, तुम्हाला जर मिठाचा अंदाज नसेल तर भाजी अगोदर पूर्ण शिजवून घ्या आणि नंतर मीठ टाकून परतून घ्या. अगदी थोडंसं मीठ घाला, कारण भाजी शिजून खूप खूप अशी कमी होते. आता हे आपण व्यवस्थित परतून घेऊयात आणि त्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवून एक 5 मिनटं वाफ काढायची आहे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवा, मोठा मीडियम अजिबात करू नका. आता बघा मस्त आपण ही परतून घेऊयात भाजी. खूप सुंदर आणि वास तर एवढा मस्त भन्नाट सुटलेला आहे. तर बऱ्याच ठिकाणी या भाजीला वेगवेगळ्या नावाने संबोधलं जातं. काही ठिकाणी तांदूळजाची भाजी म्हणतात, काही ठिकाणी तांदळीची भाजी म्हणतात, काही ठिकाणी तांदळाची भाजी म्हणतात. तर तुमच्या इकडे ह्याला काय म्हणतात प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता मी ताट ठेवलेलं आहे. एक 5 मिनटानंतर बघूयात आपण भाजी कितपत शिजलेली आहे. 5 मिनटानंतर अगदी पुरेपूर भाजी शिजली जाते बघा. आता गॅसची फ्लेम मोठी करून आपण ह्याच्यातलं जे पाणी आहे ना ते आटवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मोठी ठेवून आपण छान ह्याचं आता पाणी आटवून घेणार आहोत. तर काही ठिकाणी ही भाजी शिजवून घेतली जाते, पिळून घेतात आणि नंतर फोडणी मारतात. तर तशासुद्धा मी रेसिपी अपलोड केलेली आहे.
तर आता गॅसची फ्लेम मोठी केली आहे आणि मस्त अशी आपण आता भाजी परतून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकाल अगदी थोडंसं पाणी सुटलेलं आहे. तर तांदूळाच्या भाजीला खूप सारं पाणी सुटतं, परंतु ही देशी भाजी असल्यामुळे खूप कमी पाणी सुटलं आहे. आता इथे मी छान खमंग भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर हा कूट मी बारीक वाटलेला नाही आहे, तुम्ही पाहू शकाल छान असा जाडसर वाटलेला आहे. तुम्हाला बारीक कूट आवडत असेल तर बारीक घाला, परंतु अशी भरडसर वाटलेली जर पूड घातली ना तुम्ही, म्हणजे शेंगदाण्याचा कूट घातला ना तर भाजी खूप छान लागते आणि ते दाताखाली जेव्हा शेंगदाणे येतात ना तर खूप चवीला मस्त लागते. तर लहान मुलं असतील तर थोडा बारीक केलेला कूट घाला तुम्ही, खूप सुंदर लागते पालेभाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट. तर अशा प्रकारे बघा मस्त आपली तांदूळजाची भाजी तयार झालेली आहे, Tandlichi Bhaji तयार झाली आहे. तर चला मग नक्की व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तर चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा. धन्यवाद. Thank you.